हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? शुभ सकाळ, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर झाली का तुमची सकाळ? तर पाहू शकता आता वाजलेले आहेत साडेपाच आणि झोप काही उडत नाही. रात्री लेट झोपल्यामुळे ना बिलकुल झोप उडत नाही. तर माझ्या मुलाची तयारी झालेली आहे मोठ्याची, त्याने पूजा करून घेतलेली आहे आणि हा छोटा आत्ता संगोली करून आलेला आहे आणि इकडे रेडी होतोय. तर मी फटाफट घेते माझं टिफिन बनवून. तर इकडे ठेवलेला आहे मी मसाला आलू आणि इकडे टाकत आहे चपाती. दोन्ही साईडला फटाफट माझं टिफिनचं काम चालू आहे. तर टिफिन भरून दिले आहेत मी मुलाकडे, बॅगमध्ये भरतोय आणि इकडे एक माझा छोटू साहेब नाश्ता करायला बसलेला आहे. तर माझा छोटू साहेब तुम्हाला कसा वाटला? मस्ती करतोय, कधी कधी व्हिडिओमध्ये येतोय, कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. चला तर माझं टिफिनचं काम झालेलं आहे. तर मी घेणार आहे गरम पाणी प्यायला. तर मला सकाळी प्यायला जमलं नाही तर मी थांबवलं होतं आणि आत्ता मग म्हटलं टिफिनचं काम झालेलं आहे तर आवरून घ्यावा, पटापट पाणी पिऊन घ्यावा. चला तर माझा मोठा मुलगा चाललेला आहे, छोटा गेला त्याच्या आजीसोबत. तर माझं आवरून झालेलं असल्यामुळे मी आता घेणार आहे पूजा करून. तर पूजा झालेलीच आहे म्हणा. तर मी आता फुलं काढलेली आहेत छान आणि देवाला फुलं घालते, छान असं नमस्कार करते. तर माझं व्हिडिओ कसं तुम्हाला वाटते, रोज व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की माझं व्हिडिओ कसं होतोय, कुठपर्यंत पोचलं आहे, मलाही समजेल. तर चला आता आपण घेणार आहोत ब्लॅक टी अँड बटर. कोणाला बटर आवडतात खायला? तर मी तर चहामध्येच खात असते काही ना काही रोज सकाळी आणि मग डायरेक्ट जेवते दुपारी. तर या लवकरच खायला बटर. आणि व्हिडिओ पाहत असाल तर पहिलं सबस्क्राईब करा अँड फॉलो करा फेसबुकवर असाल तर. तर आता आपण जाणार आहोत बाजारात. तर माझं काम आवरून झालेलं आहे, कपडे धुवून झालेले आहेत. इकडे पॉम्पी माझा आराम करतोय खूप ओठीवरती. चला तर आपण बाजारात जाऊया. तर मी चाललेली आहे बाजारात माझा काही बाजार आणायला. चला तर आमचा हिरवागार रस्ता कसा वाटतोय, छान वाटतोय ना? मस्त मज्जा येते गाडीवरती जायला. आणि इकडे आहे माझा किराणाचं दुकान. तर आपण आता इथे घेणार आहोत. माझे मिस्टर पाहिलेत का? तर इकडे माझे मिस्टर आहेत आणि मी सामान घेतलेलं आहे. तर आता आपण मी आलेली आहे मिठाईच्या दुकानामध्ये. तर आपण घेणार आहोत छान असे मंदिरात जाण्यासाठी पेढे. तर आज गुरुपौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला पण शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. तर मी आलेली आहे बाजारातून आणि छान अशी फुलं माझ्या अंगणामध्ये फुललेली आहेत. आणि दरवाजा उघडलं तर काय बिल आलेलं समोर. तर हे बिल आहे आमचं लाईटीचं. तर कसं वाटलं व्हिडिओ?
तर एवढी घाई असते ना दिवसभर, तर मी जेवण बनवून गेली नव्हती. तर आल्या आल्या पहिलं जेवणाला लागलेली आहे. पाहू शकताय बिरडं बनवलेलं आहे, भात बनवलेला आहे, चटणी बनवली त्याच्यासोबत आणि भजी बनवली आणि त्याच्यासोबत आहे सलाड, छान असं सलाड. <clears throat> तर या जेवायला तुम्ही पण. दुपारचं जेवण चालू आहे माझं आता, तर या तुम्ही पण जेवायला. आणि दुपारच्या जेवणामध्ये खूप मस्त आंबा खायला खूपच छान लागतो. काहीतरी तिखट असल्यामुळे त्याच्यासोबत जरा गोड काहीतरी पाहिजेच. तर मी आत्ता मंदिरात आलेली आहे आणि मला तिथे मिळालेला आहे प्रसाद, फराळ. आणि मी नंतर मग माझं छान असं दर्शन घेऊन झालं आणि मग एक छोटंसं व्हिडिओ केलेला आहे. पाहू शकताय किती छान. तर अशा प्रकारे मी तिथे नैवेद्य ठेवलेला आहे पेढे आणि मग मी छान छोटंसं व्हिडिओ केलं. तर हे आहे आमच्या गावामधलं साईबाबाचं मंदिर. कसं वाटलं मंदिर? तिथून आल्यानंतर संध्याकाळच्या टायमात पाहू शकताय पाऊस आलं होतं आणि आमच्या माझ्या अंगणामध्ये आलेलं हे छोटूसं साप, तर त्याला माझ्या सासूबाईंनी काढलं आहे बाहेर. तर हे आहे माझं रात्रीचं जेवण. <clears throat> तर या तुम्ही पण जेवायला. छान चपाती भाजी आणि त्याच्यासोबत आंबा. माझी मुलं इकडे आहेत बाजूला, टी व्ही लावत आहेत पाहायला जेवताना टाईमपास. तर या तुम्ही पण जेवायला. कसं वाटलं माझं व्हिडिओ? लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब करा. Bye bye.